नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, प्रियाने कॉफीवरून घरामध्ये वाद घातलेला असतो आणि तिचा वाद शांत करण्यासाठी अर्जुनमध्ये पडत असतो. अर्जुन हा बोलत असतो तन्वीला, हे बघ तू धाकटी आहेस. तेव्हा प्रिया म्हणत असते, धाकटं आणि असं मी फक्त साधी कॉफी मागितली होती आणि त्यावरून ही सायली मला किती काय काय बोललेली आहे. तेवढ्या तिथे कल्पना येऊन तिला शांत करते आणि पाणी प्यायला देत असते. प्रियाचं असं म्हणणं असतं की सायलीने आम्हाला म्हटलेलं आहे तुम्ही घरातून बाहेर जा, तुम्ही धाकटे आहात वगैरे. तेवढ्यातच तिथे आता अश्विन येत असतो आणि अश्विन सायलीला बोलत असतो, का बरं आम्ही प्रत्येक वेळेस धाकटा आहे म्हणून ऐकून घ्यायचं. तेव्हा विमल मध्येच येते आणि हात जोडत असते, दादा वहिनी खरंच मला माफ करा, मी दुसरं काम करत होते, मी त्यांना म्हटलं कॉफी देते म्हणून, पण त्यांनी ऐकलं नाही, माझ्यामुळे तुम्ही वाद घालू नका सायली, त्यांनी माझी बाजू घेतलेली आहे म्हणून हा वाद इथे विकोपाला गेलेला आहे, प्लीज तुम्ही शांत बसा. तेव्हा आता प्रिया पुन्हा बोलत असते, पण अर्जुन येतो आणि अर्जुन प्रियाचे कान खेचत असतो. तो म्हणत असतो, खूप झालं आता, जोपर्यंत ही मुलगी आहे ना, आणि अश्विन तुला एक गोष्ट समजत नाही, तू अशी चुकीची लाईफ पार्टनर निवडलेली आहेस आणि चुकीची लाईफ पार्टनर निवडल्यामुळे ह्या सर्व काही गोष्टी इथे होत आहेत, तुला कळायला हवं ह्या सर्व काही गोष्टी. पण आता अश्विन सुद्धा पुन्हा चिडलेला असतो. अश्विन उठतो आणि इथे अर्जुनशी बोलायला जातो. तेव्हा कल्पना आणि त्याचबरोबर पूर्णाई सुद्धा इथे अश्विनला थांबवत असतात, अर्जुनला थांबवत असतात आणि अश्विन बोलत असतो, आम्ही धाकटा आहे म्हणून प्रत्येक वेळी का गप्प बसायचं, तिच्या वतीने मी बोलत आहे कारण ती माझी बायको आहे आणि बायकोची बाजू घेऊन बोललो त्यात चुकीचं किंवा वावगं असं काहीच नाही. आणि तेव्हा मात्र अर्जुन आणि अश्विनमध्ये वाद होतो. अर्जुनच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलेलं असतं. ही गोष्ट मात्र इथे सायलीला बघवत नाही. तर प्रेक्षकांनो, पुढील प्रोमो खूपच सुंदर आहे, कारण आता सायलीला अर्जुनच्या डोळ्यातलं पाणी पाहत नाही, ती मध्ये येते आणि प्रियाच्या सानकन एक कानाखाली वाजवत असते. ती म्हणत असते, बाद झालं आता, जो चुकला तो या घरामध्ये राहणार नाही किंवा त्याला या गोष्टींचा जाब किंवा या गोष्टींचं प्रत्युत्तर द्यावंच लागणार आहे. कारण आता इथे जी काही तन्वी आहे, तन्वीने खूप काही गोष्टी बोललेल्या असल्या कारणाने मात्र सायलीने तिला सरळ करण्याचा जो काही निर्णय घेतलेला असतो तो पाहता क्षणी घरातील सर्वजण शॉक झालेले असतात. कारण इथं तुझ्यामुळे माझ्या परिवारांना हा त्रास इथे सहन होत आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की प्रिया, तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे, ही गोष्ट मात्र मी कधीच सहन करणार नाही, हे तू कायम लक्षात ठेव. असं म्हणूनच प्रियाच्या खाडकन एक कानाखाली बसलेली असते. आणि हे सायलीचं आगळं रूप अर्जुनने पाहिलेलं असतं, कारण अर्जुनचे डोळे पाणावलेले असतात आणि ही गोष्ट सायलीला इथे अजिबातच सहन झालेली नसते. तिनं स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं असतं, तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं मी कधीही सहन करणार नाही, त्यामुळे इथून पुढे नीट राहायचं, व्यवस्थितच राहायचं. तर प्रेक्षकांनो, कसा वाटला एपिसोड नक्की कमेंट बॉक्स.